लोकवाणी न्यूज, जनसामान्यांचा आवाज.
काश्मीरमध्ये देशाची सेवा बजावत असताना वीरगती प्राप्त झालेल्या DEGLOOR गावच्या सुपुत्र शहीद जवान सचिन यादव यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना धीर देण्यासाठी आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी DEGLOOR दौरा केला. यावेळी त्यांच्यासोबत नांदेड जिल्ह्याचे नेते प्रतापराव पाटील तसेच अनेक आजी माजी मंत्री उपस्थित होते. पवारांनी यादव कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला व दुःखात सहभागी असल्याचे सांगत सांत्वन केले. ही संपूर्ण राष्ट्राची शोकांतिकाच आहे आणि देश तुमच्या पाठीशी आहे, अशा शब्दांत त्यांनी कुटुंबियांचे सांत्वन केले. राज्य सरकारकडून शक्य त्या सर्व मदतीसाठी प्रयत्न केले जातील, असे आश्वासन देत अजितदादांनी शहीद जवानाच्या पत्नीला पुण्यात नोकरीसाठी मदत करण्याचा, भावाला पुढील नोकरी मिळवून देण्याचा व कुटुंबासाठी पक्के घर बांधून देण्याचा शब्द दिला. तसेच शासकीय निधी अधिकाधिक मिळवून देण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही तातडीने केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या दौऱ्यामुळे शहीदाच्या कुटुंबाला एक दिलासा मिळाला असून शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, हे आजच्या भेटीतून स्पष्ट झाले.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.